हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मी स्वप्नील गाडे आणि आज आपण निघालो आहोत सह्याद्रीमधील रायरेश्वर किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. निसर्गाचा आनंद घेत घेत आपण पोहोचलो सोमेश्वर या ठिकाणी.
आता आपण या ठिकाणी येऊन पोहोचलो. याच ठिकाणी या साईडला जे ठिकाण आहे तिथून बावधनच्या बगाडाला सुरुवात होते.
हे आहे सोमेश्वर आणि याच ठिकाणाहून जगप्रसिद्ध बावधनच्या बगाडाला खरं तर सुरुवात होते. आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत कृष्णा घाटावरील गणपती मंदिराजवळ, परंतु आपण इथे न थांबता आपल्या मुख्य टप्प्याकडे वळूयात. रायरेश्वर पठार, दाट झाडी, खोल दऱ्या, उंच उंच सुळके, अस्तव्यस्त पसरलेली पठारे, लांबच लांब सोंडा आणि अडवळणी घाट यामुळे हा परिसर तसा दुर्गमच आहे.
रायरेश्वर हा गड पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात एक गड किल्ला असून भोरपासून सुमारे 62 किलोमीटर अंतरावरती आहे, तर सातारा जिल्ह्यातील धोम धरणापासून 5 किलोमीटर अंतरावरती आहे. रायरेश्वर किल्ल्याकडे जाण्यासाठी प्रामुख्याने दोन मार्ग आहेत. एक म्हणजे भोर मार्गे आणि दुसरा वाई मार्गे. मुंबईपासून 233 किलोमीटर, पुण्यापासून 87 किलोमीटर तर सातारपासून 63 किलोमीटर अंतर आहे. मुंबई आणि पुण्याकडून येणारे लोक भोर मार्गे जाऊ शकतात, तर सातारा आणि कोल्हापूरकडून येणारे लोक वाई मार्गे रायरेश्वर पठाराकडे जाऊ शकतात. फायनली आपण रायरेश्वरच्या पायथ्याशी येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथे आज आपण गर्दी पाहू शकता. रविवार असल्यामुळे इथे प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. या गर्दीमध्ये आपण आपल्या बाईक पार्किंगसाठी जागा बघूया आणि आपली बाईक पार्किंग करून घेऊयात.
2 ते 3 तासाचा प्रवास करून झाल्यानंतर आपण आपल्या मुख्य टप्प्यावरती येऊन पोहोचलेलो आहे. इथून रायरेश्वरला चढायला सुरुवात होते आणि इथं आता आपण आपली गाडी पार्किंग करून वरच्या दिशेने निघालेलो आहोत.
किल्ल्याच्या दिशेने जात असताना आपण पाहू शकता थोडासा कच्चा रस्ता आणि तिथून पुढे कंटिन्यू सिमेंटच्या पायऱ्यांचा रस्ता बनवण्यात आलेला आहे. डोंगररांग सह्याद्री, प्रकार गिरिदुर्ग तर चढाई श्रेणी सोपी. किल्ल्यावरच्या रायरेश्वर मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. हे मंदिर प्राचीन पांडवकालीन आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या 16व्या वर्षी म्हणजेच 27 एप्रिल 1645ला येथे स्वराज्याची शपथ घेतली. खाली पूर्णपणे धुके असल्यामुळे खालचे काही एक दिसत नाही.
असा हा पायऱ्यांचा रस्ता चढत चढत आपण आता वरच्या दिशेने चाललेलो आहे.
सिमेंटच्या पायऱ्या संपल्यानंतर वरती जाण्यासाठी लोखंडी जिने बनवण्यात आलेले आहेत.
पुढे एवढा अरुंद रस्ता आहे की एका वेळेस एकच माणूस जाऊ शकतो आणि एकच माणूस येऊ शकतो. त्यामुळे येणाऱ्या माणसांना वाटतं आपण पुढच्या दिशेने निघत आहोत. ट्रेकिंगच्या शेवटच्या टप्प्यात आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या प्राचीन पायऱ्या दिसून येतात. 15 ते 20 मिनिटाचा ट्रेकिंग करून झाल्यानंतर आपण सपाट भूभागावरती येऊन पोहोचलेलो आहोत.
जसे कास पठारावरती फुलं, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, तसेच रायरेश्वर पठारावरती पण अनेक जातींची व प्रजातीची फुलं आपल्याला आढळून येतात. त्यातले काही प्रकार इथे आहेत बघा. या ठिकाणी खूप खोल दरी आहे, पण ते आता धुक्यामुळे आपल्याला काही दिसणार नाही. धुके नसते तर खालचा एक अप्रतिम नजारा आपल्याला पाहायला भेटला असता. आता आपण आपल्या पुढील मार्गासाठी निघत आहोत, तिथे जास्त वेळ न घालवता. आया आया आया.
रस्त्याच्या अवतीभोवती असणारी हिरवीगार झाडी, निसर्ग आणि धुक्यामधून आपण आपली वाट शोधत रायरेश्वर मंदिराकडे निघालो. तसेच वाटेमध्ये अनेक रंगीबेरंगी फुले पाहायला मिळत आहेत. तेथून थोडेसे पुढे गेल्यानंतर धुक्यामध्ये लपलेला पाण्याचा सुंदर तलाव पाहायला आपल्याला मिळतो. ही आपली टीम ओम, शेखर आणि गणेश. मी व माझी टीम वाटेमध्ये गाणे म्हणत तसेच डान्स करत पुढच्या दिशेने निघालेलो होतो. दाट पसरलेल्या धुक्यातून व पावसामुळे शेवाळलेल्या झाडातून तसेच आपल्या मित्रांसोबत डान्स करत आपण कधी एका मुख्य ठिकाणी येऊन पोचलो हे आपल्याला समजलंच नाही.
आपण या लोकेशन वरती येऊन पोहोचलेलो आहे. या लोकेशनला नाव आहे गोमुख टाके. डोंगरातून येणाऱ्या स्वच्छ पाण्याचा इथे एक टाका काढून लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. आता आपण आपल्या मुख्य टप्प्यावरती येऊन पोहोचलेलो आहे, रायरेश्वराचं मंदिर. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी आपल्या 10 ते 12 सवंगड्यांसोबत स्वराज्याची शपथ घेतली होती. हेच ते रायरेश्वराचं मंदिर.
एक रायरेश्वरचे दादा भेटलेले आहेत, आपण त्यांचा थोडासा छोटासा बाईट घेऊया. दादा, तुमचं नाव काय?
काशीनाथ जंगम.
थोडीशी रायरेश्वर सर विषयी आम्हाला थोडीशी माहिती द्याल का?
आता इथे माहिती म्हणजे अशी की इथे महाराजांनी हिंदवी स्वराज्य शपथ घेतली. ते स्वराज्य शपथ घेतली ते 1645 साली इथे महाराजांनी ह्या ठिकाणी रायरेश्वर ठिकाणी शपथ घेतली, स्वराज्य शपथ. आणि त्यांच्याबरोबर जे मावळे होते ते ह्याच परिसरातले होते.
अच्छा.
कान्होजी जेधे, यसाजी कंक, तानाजी मालुसरे जे ह्याच परिसरातले होते. आणि इथे जे पूजा अर्चा करण्यासाठी आम्ही इथे जंगम पुजारी आहोत. इथे आम्ही महाराजांच्या काळापासून इथे आहोत आणि इथला वारसा आम्ही आज तागायत जपत आहे.
महाराजांचा जो वारसा जसा चालत आलाय तो तुम्ही जपण्याचा एक कार्य करताय. तसं जे रायरेश्वराच्या आजूबाजूला जो परिसर आहे त्या ठिकाणी पाहण्याजोगतं काय काय आहे जरा सांगू शकाल का?
आता ह्या ठिकाणी असे बरेचसे पॉइंट आहेत, बरेचसे चोरवाटा पण आहेत इथे.
अच्छा.
आता इथे जवळपास आपल्याला बघण्यासाठी म्हणजे 7 कलरची माती आणि पांडवलेणी. आता 7 कलरची जी माती आहे तिथे एक टेकडी आहे, त्या टेकडीवरून चारी बाजूचा व्ह्यू दिसतो. चारी बाजूचा म्हणजे राजगड, तोरणा, सिंहगड, पुरंदर, रायगड पण दिसतो.
अच्छा.
आणि ह्या बाजूचा दक्षिण बाजूचा महाबळेश्वर, पाचगणी, टेबल लँड, अजिंक्य तारा पण दिसतो.
या पावसाळ्याच्या दिवसात त्या सात रंगाची माती पाहायला भेटेल का जर गेलं तर ते?
आणि हा मिळते, पाहायला मिळते.
आणि पांडवकालीन लेण्यांचं अंतर इथून किती आहे?
इथून ते 15 ते 20 मिनिटे.
अच्छा, ठीक आहे, thank you.
Okay.
काकांचा छोटासा बाईट घेऊन आपण पुढच्या दिशेने निघालो, परंतु पुढे पाऊस जास्त असल्यामुळे आपल्याला पुढे जाता आले नाही. वाटेमध्ये आपल्याला एक आजी पाहायला मिळाल्या. एवढ्या भर पावसामध्ये देखील त्या शेतामध्ये काम करत होत्या.
आम्हाला रायरेश्वराविषयी थोडीशी माहिती सांगता का?
हा, सांगतो ना. इथं आम्ही शिवाजी जंगम एक कर्नाटकावरून आणला.
हा.
त्या एक जंगम आणला म्हणजे शिवाजी महाराजांनी. पहिला महादेव कोळी होता पुजारी. महादेव कोळ्याला काय ते जमलं नाही. महादेव कोळ्याला काय होतं, आपल्या महाराजांनी म्हणजे शंकराने एक हे दिलं, बाबा तू माझी पूजा करायची तर इथं मांसाहार वगैरे चालणार नाही. तर बोलला ठीक आहे, नाही बोलला, बोलला तू माझी पूजा करू शकतो. मग गेला महादेवाकडं, त्यांना नमस्कार करून परत बाहेर आला महादेव आणि नुसत्या त्याला खेकड्या दिसल्या, मग त्याचं मन परत फिरलं, कधी नुसतं खेकड्या दिसल्या. मग परत गेला महादेव, तो बोलला का मला हे नाही होणार तुझ्या माझ्या. बोलला का होणार? बोलला नाही होणार माझ्या. परत आला बाहेर, परत तुला पूजा भेटणार नाही. तो आला बाहेर तर एकही खेकड दिसली नाही. परत तिथून मग एक शिवाजंगम आला त्याच्या मग आम्हाला एक जंगमाचे आज 550 लोकसंख्या आहे. मग एक जंगमाचे 6 भाव झाले. हा 6 भावाचा एवढा विस्तार, आज 550 लोकसंख्या आहे रायरेश्वर. मग तिथून आज आमची 15वी पिढी इथं रायरेश्वरला. म्हणजे आज नित्यनियमाने पूजा वगैरे सगळं होतं रायरेश्वराची, सकाळी संध्याकाळी, सोमवारी महाआरती संध्याकाळी. आणि बेल वगैरे दर रविवारी आम्ही बेल वगैरे आणतो महादेवाला वगैरे. आज मी आणला तर उद्या तुम्ही आणा, दर रविवारी म्हणजे पाळीवर. तिथून 7 प्रकारची माती, गडगड दिसतात माहिती, 7 कलरची माती, इकडे पांडवले हे बघण्यासारखं.
हा पूर्ण परिसर किती किलोमीटर पसरला गेला?
असा 22 किलोमीटर आहे आणि असा 18 किलोमीटर आहे. आणि फुलं कास पठारापेक्षा म्हणजे इथं एकदम सुंदर आहे. लोकांना म्हणजे घ्या आनंद घ्यायला, म्हणजे इथं तिकीट नाही काही नाही, बिना तिकीट सगळं बघायला म्हणजे चांगलं आहे परिसर.
साधारणतः फुलाच्या किती प्रजाती इथे आढळतात?
12-13 प्रकारची फुलं तिथं.
इथे का?
हा,
आणि पाहण्यासाठी काय काय इथे?
पिण्याचं गोमुखाचं कुंड आहे ना, एक नंबर बिसलरीपेक्षा भारी पाणी. ते आता गोमुखातून पाणी पडतंय ना 12 महिने, इथून 10-12 गावांना पाणी नेलंय बिना मोटरचं पकडून. पाण्याचा दुष्काळ नाही आम्हाला, काही नाही.
मी इथे ऐकलंय की इथे आयुर्वेदिक झाडं झुडपे खूप आहेत, तर कोणत्या कोणत्या प्रकारचे आढळतात इथे?
हो आहेत ना, म्हणजे औषध खड्याला औषध आहे, परत मुळव्याधावर आहे, माणसाला दम असला तर दम्यावर आहे, म्हणजे औषध अशी एक आमचा माणूस देतो इथे न पैसे सेवा करतो.
ते कपडे धुवायचं झाड वगैरे करण्याचं झाड ते
गेळा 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 ते कपडे म्हणजे साबण नसला तरी त्यांनी म्हणजे स्वच्छ कपडे निघतात, गेळा म्हणून.
रायरेश्वरला फिरायला येण्याचा सारखा महिना कोणता, म्हणजे या महिन्यात आला तर सगळ्यात जास्त
आता दसऱ्याच्या नंतर आला तर तुम्हाला पूर्ण म्हणजे वातावरण क्लिअर, दिवाळीत दसऱ्यात सगळं वातावरण क्लिअर आणि दिसायला वगैरे सगळं एकदम छान.
पण ती फुलं दिसणार का? हा जो परिसर आहे
आता नेहमी फुले आहेत, तेरडा बाकी अजून,
हा
पालगा बाकी, अजून 4-5 प्रकारची फुलं बाकी आहेत.
ते साधारणतः कोणत्या महिन्यात आढळतात आपल्याला?
आता दसऱ्याच्या नंतर पूर्ण दसऱ्याच्या नंतर म्हणजे बघायला चांगले तुम्हाला.
म्हणजे दसऱ्यानंतर आम्ही इथे येऊया.
हो
Thank you.
हा चालेल, माझा नंबर घ्या 86899666.
जेवणाची वगैरे सोय तुम्ही करता का?
हो, जेवणाची वगैरे सोय करतो भेटलं.
नाव काय तुमचं? हे तानाजी जंगम या ठिकाणी आल्यानंतर आपली जेवणाची व राहण्याची उत्तम सोय करतात. गाईडचे ही इथे काम करतात. आपण आल्यानंतर यांचा नंबर आपण लिंक मध्ये आपण टाकणार आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून जेवणाची व राहण्याची.
धन्यवाद.
Thank you काका.